City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
हिंगणा विधानसभा क्षेत्रातील आडेगाव ते बाजारगाव रोड खूप जास्त खराब असल्यामुळे हिंगणा विधानसभा क्षेत्राचे आमदार समीर भाऊ मेघे यांनी या रोडकडे लक्ष द्यावे अशी नागरिकांची विनंती आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.
नमस्कार, मी मुक्काम पोस्ट अडेगाव, तहसील हिंगणा, डिस्ट्रिक्ट नागपूर इथचा रहिवासी असून माझी एक अशी विनंती आहे की बाजारगाव ते अडेगाव डेली अपडाऊन करणारे मुलं जे आहेत, कंपनीमध्ये जाणारे येणारे, यांना या रोडमुळे खूप त्रास होत आहे. अडेगाव हे बाजारगावपासून तर अडेगाव हे डिस्टन्स अठरा किलोमीटरचं आहे. पूर्ण अठराही किलोमीटर हा रोड पूर्ण खराब झालेला आहे. रस्त्यात गड्डा की गड्ड्यात रस्ता हे कोणालाच समजत नाही आहे. या रोडवर इकॉनॉमीसारखी मोठी कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये जाणारे रोज तीन शिफ्टचे मुलं टू व्हीलरनी जाणे येणं करतात. त्यामुळे या रोडवर मधामध्ये एक दोन मृत्युमुखीसुद्धा पडले आहे या गड्ड्यामुळे. आणि या अडेगावचे स्थानिक आमदार यांनी सांगितलं होतं की डिसेंबरमध्ये काम चालू होईल ह्या रोडचं, पण तरी पण आम्हाला ते आश्वासनावर आश्वासन देऊन काम अजूनपर्यंत चालू झालेलं नाही आहे. तरी आमदार साहेबांना विनंती आहे माझी की या रोडचं काम लवकरात लवकर चालू करावे, जेणेकरून होणारा त्रास आम्हाला किंवा बाकीच्या लोकांनासुद्धा आहे तो सुरळीत चालू राहील किंवा चांगला रोड जर झाला तर अशा कंप्लेंट येणार नाही परत. अडेगाव हे हिंगणा तालुक्यात ला येतात.